नमस्कार मित्रांनो, आज आपण मराठी विषयातील दुसरी वेलांटी असणारे शब्द पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. पीठ, मीठ, वीट, नीट, खीर, वीर, मीरा, मीना, जीव, आजी, काकी, मामी, राणी, वेणी, साडी, माती, भाजी, वाटी, मोठी, नदी, मावशी, गादी, काकडी, खारीक, सावली, चटणी, पाणी, दही, भाकरी, गाणी, शरीर, जमीन, आरती, नीता, शीला, लीला, सीमा, गीता, सीता, वडील, सांगली, बारामती, अमरावती, बीड, परभणी, महावीर, माळी, तुरटी. Thank you. About this more videos, please like, share and subscribe.